40 साल से हूँ।
हाँ.
बीजेपी सरकार गरीबी हटा रही है, गरीबों को हटा रही है। मांग यही है, फुटपाथ से लोग हट जाएंगे तो मरेंगे ही ना, आत्महत्या करेंगे लोग, सरकार रहेगी।
माझे दोन्ही मुलं अपंग आहेत, माझे मिस्टर नाही.
हाँ.
मला 16 वर्ष मी तिथे त्या जागेवर लावते.
काय?
कडधान्य लावते, मूग मटकीचं.
कडधान्य लावतात. म्हणजे जी भिजतलेलं असतं.
हा, ते भिजवलेलं असतं.
किती वाजता लावतात?
मी संध्याकाळी 5 वाजता लावते, 8:30ला घरी निघून जाते. दोघं पोरांना बघावं लागतं.
हा, बरोबर आहे.
घरामध्ये कमवतो कोणीच नाही.
23 रुपयाची पावती फाडतो.
हा
पावती फाडल्याच्या अर्धा एक तासानंतर गाडी येते आणि आमची गाडी उचलून घेऊन जाते. आम्ही तेव्हा 500 रुपयाचा दंड भरला आणि माझं काही सामानाचे नुकसान पण झालेली आहे.
हा. जेव्हा ती मोमोजची गाडी बनवलेली आहे त्या गाडीला खर्च किती झाला होता?
माझा ते 45,000चा खर्च झाला होता.
मग तुम्ही तो कर्ज काढलेला होता का?
हो.
आज आपण पालघर नगर परिषद या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या आजूबाजूला जेवढे लोक आहेत ते खरंच आपला उदरनिर्वाह करण्यासाठी सकाळी ते रात्रीपर्यंत बसलेले असतात. ते म्हणजे कोण फळ विक्रेते आहेत, कोण वडापाववाले आहेत, कोण भाजीपाले आहेत, असे अनेक जण आहेत आणि हे त्यांच्यावर त्यांचं उदरनिर्वाह चालत असतं. पण गेले 15 ते 20 दिवस झाले असतील किंवा जास्त दिवस झाले असेल, नगर परिषदेची गाडी येते आणि त्यांचं सर्व सामान घेऊन जाते. एकंदरीत येतात आणि सगळं सामान घेऊन जातात. तर त्यांची मागणी काय आहे त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ते आपका नाम क्या है?
मैडम, मेरा नाम है सत्यम शर्मा.
हाँ.
पालघर में आज हमें 32 साल हो गया धंधा कर रहे, किसी को 20 साल हो गया, किसी को 10 साल हुआ.
हाँ हाँ.
लेकिन अभी हमारे 10-15 दिन से ऐसा हो रहा है कि रात में 8-8 बजे गाड़ी उठा रहे, गाड़ी उठा रहे, नहीं तो कांटा लेके जा रहे, नहीं तो सामान लेके जा रहे.
हाँ. हाँ.
अब उसके लिए हम क्या करें? अभी हम सब आए थे मीटिंग करने के लिए कि सर हमारे लिए ऐसा कुछ कर दो कि ऐसा बोलो.
हाँ
सर बोलते हैं कि फुटपाथ के पीछे लगाओ.
हाँ.
फुटपाथ के पीछे दुकान वाले नहीं लगाने देते, आगे नगर पालिका वाले नहीं लगाने देते, फिर हम लगाएंगे किधर?
हाँ
फुटपाथ पे जाएंगे तो जो चलते फिरते लोग हैं वो लोग दो बात सुना के जाएंगे, आप लोग किधर क्यों लगा रहे हो?
हाँ, बराबर है.
तो हमारे लिए कुछ किया ही नहीं है तो हम क्या करेंगे अभी?
तो अभी मांगनी क्या है आपकी?
हमारी मांगनी है कि या फिर हमें कोई टाइम दो, कोई की जगह दो कि हम लोग किधर लगा सके धंधा.
हाँ,
वेस्ट में ही किधर जगह दो, खाऊ गली बनाओ, भाजी मार्केट बनाओ एक और सरकार के द्वारा जो हम कर सके उधर धंधा, स्पेसिफिक जगह दे.
मतलब एक स्पेसिफिक जगह दो हमको. ओके. और आप नगर परिषद की गाड़ी आती है तभी आप मतलब पावती फटवाते हैं क्या?
पावती मैडम डेली फटती है, किसी की 23 रुपए की फटती है, किसी की 40 रुपए की फटती है.
ओके. हाँ, स्टार्टिंग कितनी की है?
स्टार्टिंग 23 रुपीज़ है.
हाँ
किसका छोटा धंधा है तो 23 रुपये, बड़ा धंधा है तो 40 रुपये.
हाँ, ओके.
आज अभी 2-15 दिन से धंधा गाड़ी नहीं लग रहा, लेकिन नगर पालिका की तरफ से डेली पावती फट रहा है.
हाँ, मतलब गाड़ी नहीं लगा रहे तभी भी पावती फट ले.
अगर गाड़ी लगाओगे पावती फाड़ेगा, बाद में गाड़ी आ जाएगी.
हाँ ओके, मतलब ऐसा चालू है उठाने के लिए, ऐसे एक तरफ उठाते एक तरफ पैसे लेते हैं.
हाँ, उठाने के लिए. और जो कॉन्ट्रैक्टर है जो पैसा उठाता है, अब वो गाड़ी उठाने के पावती फाड़ने के लिए आदमी भेज देता है.
हाँ हाँ.
प्लस नगर पालिका की तरफ से गाड़ी उठाने के लिए करे क्या?
तो क्या नहीं मतलब?
सर ने हमको बोला है अभी थोड़े दिन जाओ, हम सीओ सर से बात करते हैं, तुम्हारे लिए एक जगह और एक मतलब खाऊ गली और एक भाजी मार्केट हम करवा के देंगे मैडम से बात करके।
हाँ, ओके, मतलब ये 10-20 दिन हुए, उससे पहले भी हुआ था क्या ऐसा?
ये ऐसे तो महीने में दो चार बार होता ही है, महीने में दो चार बार होता ही है,
हर साल मैडम।
हाँ,
या 6 महीने में होता है, या साल में चार बार होता है, ऐसा होता है, हर साल होता ही रहता है।
मतलब हर साल ऐसे होता है। तो आपकी मांग क्या है?
या हमें जगह दो या हमें लगाने दो थोड़ा
हाँ, आप क्या लगाते हो?
भाजी।
भाजी लगाते हो, उससे आपका परिवार चलता है।
हाँ,
तो आपकी मांग क्या है?
जगह दे दो हमें, या हम लोग जहाँ लगाते हैं वहाँ लगाने दो थोड़ा।
ओके, मतलब जगह किस किस तरफ चाहिए ऐसा? मतलब आप बोल रहे हो ना कि आदमी आने चाहिए, आपकी सब्जी बिकनी चाहिए, कैसी चाहिए?
हाँ, नहीं तो बोलेंगे वो गांधीनगर देंगे तो हम लोग वहाँ लोग नहीं जाएंगे ना गांधीनगर उधर।
नहीं, हाँ हाँ,
यहाँ से ये साइड कोई इस साइड।
काय बोलणार तुम्ही जे चालू आहे त्याच्यावर?
बघा, आता आमचं फुलाचं दुकान आहे, तर आम्हाला हातगाडीशिवाय पर्याय नाही मिळत.
हा,
या पावसामध्ये झाडाला लावून खाली लावून आम्हाला जमणारच नाही, कारण की आमच्या त्याच्यामध्ये माल खराब होणार. भाजीवाल्याचा पण तोच प्रॉब्लेम आहे, ते भाजी जास्त खराब होणार नाही. मग फुलाला थोडं पण पाणी लागलं तर आमच्या फुलं खराब होणार. मग आम्ही लावणार कुठे? आम्हाला ऑप्शन नाही आहे दुसरा. आम्हाला हातगाडी लावून दे.
किती वर्ष झाली तुम्ही ते फुलाची गाडी लावतात?
आम्ही आता आमच्या आई पासून धंदा होता, 20 वर्षापासून आमचा धंदा आहे.
तुमची रोजची पावती कितीची फाडली जाते?
आमची 23 रुपये.
23ची पावती फाडली जाते.
दररोज आमची 23 रुपयाची पावती फाडतात. पावती फाडून झालं का ते नगर परिषदेची गाडी येणार, ते आमचा माल उचलणार. रोजच्या रोज आम्हाला आमच्या गल्ली साईनगरमध्ये तिकडनं पण आमच्या गाड्या उचलायचा फार प्रयत्न केला, पण आम्ही आमची गाडी वाचवली. पण शेवपुरीवाल्या वगैरेची गाडी नेली. हा, शेवपुरीवाली हारवाल्याच्या गाड्या नेल्या.
हे नगरपालिकेची दादागिरी झाली एवढं रोज. आता आपण त्या सांगतात तुम्ही रस्त्यावर नाही लावायचं, साईडला नाही लावायचं, तर आम्ही लावायचं कुठे, आम्ही जाणार कुठे? त्यांना बोललं आम्हाला जागा तरी द्या कुठून तरी, ते पण जागा पण द्यायला रेडी नाही मॅडम. ते बोलतात हो आम्ही देऊ देऊ, पण ते कधी देणार ते?
किती वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे?
आम्ही की आता पहिले पण झालेलं एक माग झालेलं, पण या वर्षी जरा जास्त दादागिरी आहे.
मग जेव्हा मागच्या वर्षी झालेलं तेव्हा पण तुम्ही मिटिंगला आले होते का? बैठक बसवलेली तुम्ही?
तेव्हा नाही झालेलं तेवढं, आता जास्त झालं.
पण आता जास्त झालेलं आहे.
10-15 दिवस झालं आम्हाला दुकान नाही लावून देत. आम्ही आमच्या अंगावर एवढं लोन आहे, आता आम्ही कसं फेडायचं ते?
म्हणजे कर्ज घेऊन तुम्ही दुकान चालवता.
कर्ज पण घेतलंय, हो कर्ज घेऊन.
कसलं तुमचं दुकान आहे?
आमचं नारळ पाणी ज्यूसचं आहे दुकान. हा ज्यूस हो दुसऱ्याकडून आणतो.
ज्यूसचं दुकान आहे. मग तुम्ही नारळ पाणी दुसऱ्याकडनं आणतात?
आणि यांच्याकडून कर्ज काढले 50,000, तर ते 50,000 कसं फेडायचं मग? आता ते नगरपालिका बोलतात आम्ही कर्ज देतो तुम्हाला, पाहिजे अजून कर्ज लागेल अजून कर्ज देऊ, पण आम्ही फेडणार कसं? आम्हाला दुकानाला मग फेडणार कुठून?
फक्त कर्ज आणणार कुठून तुम्ही?
तेच त्यांना नगरपालिकेला सांगितलं आम्ही आम्हाला जागा तरी करून द्या, ते पण नाही करून देत. आता बोलतात देतात देतात करून, कधी देणार ते? आमचं दुकानं तोडतात, आमच्या गाड्या घेऊन आले ते, तर आम्ही करणार काय मग?
जेव्हा नगर परिषदची गाडी येते तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत त्यांचा माल पण ते घेऊन येतात का तुमचा?
माल नाही घेऊन जात, काटे उचलतात किंवा त्यांचं कापड उचलतात, बाकी काय सामान असतं थोडंफार ते पण टाकून देतात गाडीमध्ये.
ओके, म्हणजे गाडी म्हणजे असं हे नाही करून देत का माल नको? म्हणजे तुम्ही सांगत असतील ना का माल घेऊन नका जाऊ असं, तेव्हा काय?
नाही ते माल पण घेऊन जातात, ते पण करतात, ते ऐकत नाही कधी कधी, स्वतःची मनमानी करतात, दुकान लावायचंच नाही बोलते. तर.
कुठे मग?
मग तुमचा आता ठाम आहे का, एकजूट तुमची आहे का, आम्हाला हवं आहे गाड्यासाठी? म्हणजे तुमचं बघायला गेलं एकंदरीत उदरनिर्वाह तुमचं घर त्याच्यावरच चालत असतं ना, मग तुम्ही नगर परिषदेकडे ठाम मागणी केलेली एकजूट आहे का, का आम्हाला द्या तशी जागा?
बरोबर. त्यांना बोललो आता आम्ही सर्वांनी बोलून मीटिंग केलेलं, त्यांना बोलले आम्ही आम्हाला जागा द्या कुठे, तर ते जागा आता बोलतात आम्ही साहेबाशी बोलतात आणि विचारून आम्ही तुम्हाला सांगणार असं धरून सांगितलंय. आता बघू आता काय करतात ते.
मॅडम, माझी हातगाडी आहे, कांदे बटाट्याचा धंदा आहे माझा.
हा,
मी भवानी मेडिकल समोर उचलून येतात वजन काटे ते.
समोर. हा,
माझ्या मिस्टर हँडिकॅप आहेत अजून.
ओके. तुमचे मिस्टर हँडिकॅप आहेत, मग तुम्ही तुमचाच उदरनिर्वाह घर चालतं का तुमच्या ह्याच्यावरच चालतं ना?
हो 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 मुलं मग आमची जागा द्यावी फक्त आम्हाला, बस.
मग तुमची काय आहे नगर परिषदेकडे मागणी?
जागा जागा पाहिजे
पाहिजे.
त्या ठिकाणी जागा द्यायला हवी एवढंच बाकी.
आमचं चांगलं चांगलं.
काय बोलणार तुम्ही?
आम्हाला फक्त कुठेतरी चांगल्या ठिकाणी जागा द्यायला हवी एवढंच पाहिजे, बाकी भाजीचं दुकान आहे आमचं.
जागा. तुमचं कसलं दुकान आहे? भाजीचं दुकान आहे. कितली पावती फाडली जाते रोज?
40 रुपयाची.
40 रुपयाची पावती जाते. काय बोल, कसली गाडी आहे?
आम्ही मोमोजचा बिझनेस करतो.
हा
लास्ट महिन्यामध्येच आमची गाडी, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा आमच्या जे काही चालतंय त्याच्या आम्ही रोजीरोटी आमची तीच आहे.
हा
माझ्या घरामध्ये माझे आई वडील सिनियर सिटीजन आहेत.
हा
आम्ही जर कमवलं नाही, जर आम्ही हे नाही केलं तर आमचं घर कसं वर चालणार? ते म्हणतात की तुम्ही लावायची नाही, मागे आम्हाला परमिशन नाही देत आहे बिल्डिंगवाले, रोडावर नाही, आणि लावली तरी पण सगळे लोक कंप्लेंट करतात.
हा,
आम्ही जाणार कुठे?
म्हणजे चारी बाजून तुम्हाला घेरलं जात.
घेरलं जात आहे आणि डायरेक्टली पावती आम्ही फाडतोय. एक 23 रुपयाची पावती फाडतो.
तुम्ही कितीची पावती फाडता? हा
पावती फाडल्याच्या अर्धा एक तासानंतर गाडी येते आणि उचलून घेऊन जाते.
हा
आमची गाडी आली, आम्ही इथे कंप्लेंट केली की आम्ही जे काय महिला बचत गट आहोत, तुम्ही एक तर आमचं रजिस्टर करा आणि आम्हाला गाड्या द्या किंवा आम्हाला परमिशन द्या, एक लेटर लिहून द्या, जेणेकरून आम्ही आमचं तिकडून जे काही आहे रोजीरोटी कमवू शकतो.
हा, बरोबर. हा हा,
पण हे म्हणतात आम्ही असं देणार नाही, आमच्या इकडे असं हे अलाउड नाहीये. मुंबई साईडला सुद्धा सर्वांनी हे केलं आहे, जिकडे महानगरपालिका आहे त्या लोकांनी दिलं आहे, ॲटलिस्ट तुम्ही आम्हाला काहीतरी सहकार्य करा.
बरोबर. मग तुमची आता मोमोजची गाडी तिकडे आहे जमा का?
नाही, आधी गेलेली, आम्हाला दंड द्यावा लागला आणि आम्ही तेव्हा 500 रुपयाचा दंड भरला आणि माझ्या काही सामानाचे नुकसान पण झालेली आहे.
हा, कितीचा दंड भरला तुम्ही? जेव्हा ती मोमोजची गाडी बनवलेली आहे त्या गाडीला खर्च किती झाला होता?
माझा ते 45,000चा खर्च झाला होता.
मग तुम्ही तो कर्ज काढलेला होता का?
हो,
मग आता पण किती दिवस झाले आता बंद आहे तुमचं दुकान?
15 ते 20 दिवस झाले.
मग त्याच्यावरती उदरनिर्वाह चालतो.
हो,
मग आता पुढचं कसं आहे, म्हणजे एवढ्या दिवस बंद आहे, परत तोडगा काढत नाही तिथपर्यंत बंद आहे, त्यांनी सांगितलं का आता लावा किंवा तात्पुरती असं काय बोलले का?
ते म्हणतात त्या गाडी लावायचीच नाही, तुम्हाला जर करायचं असेल धंदा तर भाजीपाल्याचा खालती जे काय तुमचं प्लास्टिक टाकून हे करायचं असेल, पण आमची भाजीची धंदा नाही आहे, हा गाडीशिवाय होऊ शकत नाहीये.
नाहीये, नाही ना. बघा, कारण जेव्हा ते ग्राहक येणारे असतात त्यांचं एक ते बघतात नीट आहे का, क्लिनिंग आहे का, मगच खातात.
हा, नीट क्लीन आहे तरच ते खातात. आणि दुसरी गोष्ट, आम्ही शेगडी आमची कुठे ठेवणार? आमचं जे काय आहे ते आमच्या चुलीवरती स्वयंपाक करण्याचं आहे.
बरोबर आहे. कारण जर खालती झालं आणि आग लागली, कुठे काही झालं तर मग त्याला जिम्मेदार कोण असतं?
जिम्मेदार कोणी?
कारण तेव्हा पण मग नगर परिषद तुम्हाला जिम्मेदार ठरवणार आहे.
हो, आमची हेच मागणी आहे, एक तर तुम्ही आम्हाला खाऊगल्ली बनवून द्या स्टेशनच्या आजूबाजूला, किंवा आम्हाला जी आम्ही ठिकाणी लावतो तिकडे आम्हाला लावण्याची परमिशन द्या आणि लिखित द्या.
मग तुमची मागणी काय आहे? हा हा,
कारण का तुम्ही आज बोलणार की दावा करून आणि पुन्हा महानगरपालिकेने की आम्हाला वरतून आदेश आले आणि पुन्हा तुम्ही उचलणार, तर याच्यामध्ये आमची तारांबळ होते, आमचं नुकसान होतं. तर हीच एक विनंती आहे की आम्हाला एक जागा द्या, नाहीतर ज्या जागेवर आम्ही लावतो त्या जागेवर आम्हाला लावण्याची परमिशन द्या, एवढंच.
चाइनीज का धंधा है। बजे गाड़ी लगाते हैं, फिर 8 बजे वापस वो लोग उठाने को आते हैं। फिर मेरा तेल का कढ़ाई अभी बोलता है नीचे लगाने का, नीचे कैसे चूल्हा सिगड़ी सब लग।
कितने साल से लगाते हो?
अभी वो गाड़ी पहले 10 साल से इधर ही लगता था, खाली मेंबर चेंज हो गए अभी, लेकिन मैं 2 साल से लगा रही हूँ अभी।
हाँ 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 हाँ, ओके,
हम लोग दे दो ऐसा जो हमेशा उधर ही रह सकते हैं, क्या इधर उधर ठेला इतना हैवी है, मैं भगा भी नहीं सकता उसको।
एक जगह। ओके, आप अकेले ही संभालते क्या?
हाँ, मैं अकेले ही संभालती हूँ। मेरे बच्चों का पढ़ाई के लिए मैंने लोन भी लिया है, अब क्या करूँ समझ में नहीं आ रहा।
काय म्हणलं तुमच्या दुकान आहे?
माझं नॉनव्हेजचं दुकान आहे आणि कमवणारे मी एकटीच आहे.
हा
माझे मिस्टर पण नाही आहेत, दोन मुलं शिकत आहेत आणि सासरे पण पॅरालाइजमध्ये आहेत.
हा हा,
म्हणजे घरात कमवणारं दुसरं कोणीच नाही.
नाहीये कोणी.
तर आम्हाला एवढंच आहे की गाडी लावण्याची परमिशन द्यावी, नाहीतर कुठेतरी जागा द्यावी.
कितने साल से आप दुकान लगा रहे हो?
40 साल से हुई।
हाँ,
बीजेपी सरकार गरीबी हटा रही है, गरीबों को हटा रही है।
आपका पैशन है.
हाँ, हमारा यही पैशन है।
हाँ,
पूरा बॉम्बे में कितना गरीब फुटपाथ पे जीते हैं लोग। हाँ, आप फुटपाथ ही हटा दोगे तो गरीब जाएंगे कहाँ?
जाएंगे कहाँ?
जिनको 1 करोड़ 50 लाख का गाला लेने का ऐपत नहीं है, अपने बच्चे को पढ़ाने का ऐपत नहीं है, वो जाएंगे कहाँ?
बराबर है. आपका कौन सा दुकान है?
फ्रूट का दुकान है जी,
फ्रूट का दुकान है. आपका भी मतलब ये किया है. डेली कितने रुपए की पावती फाड़ते हो?
23 रुपये का जी।
23 रुपए की. अभी आपकी मांग क्या है?
मांग यही है, फुटपाथ से लोग हट जाएंगे तो मरेंगे ही ना, आत्महत्या करेंगे लोग।
तो उसका जिम्मेदार कौन रहेगा?
सरकार रहेगी, केंद्र में सरकार है उनका, राज्य में सरकार, तो अंधा नहीं है ना कि सरकार अंधे है।
सरकार को कुछ पड़ी नहीं है ना, इसलिए तो हुआ है ना, वैसा ही दिख रहा है ना.
हाँ हाँ, वो ऐसा ही दिख रहा है ना। तो गरीब को हटाना है तो गोली मरवा दो सबको, गरीब आपको आप हट जाएंगे।
दोन्ही मुलं अपंग आहेत, माझे मिस्टर नाही.
हा,
16 वर्षात मी ते त्या जागेवर लावते, कडधान्य लावते, मूग मटकीचं.
काय कडधान्य लावतात म्हणजे जी भिजतलेलं असतं ते किती वाजता लावतात?
हां हां, ते भिजवलेलं असतं. मी संध्याकाळी 5 वाजता लावते, 8:30ला घरी निघून जाते. दोघं पोरांना बघावं लागतं, घरामध्ये कमवतो कोणीच नाही.
हा, बरोबर आहे. हा, कोणच नाही.
हां, सगळं मलाच करायचं आहे. आले का लगेच 7:30 7:45ला लगेच पडावं लागतं. तर आम्ही पोट कसं भरायचं सांगा? मुलांना काय खाऊ घालायचं आम्ही? हां का हां, त्याच्यावरच आमचं आहे.
बरोबर, तुमचा संसारच त्याच्यावरच.
मग तुम्ही जर असं केल्यानंतर आमच्यावर काही तुम्ही हे करणार तर आम्ही जगायचं कसं? मग शेवटी एकही पर्याय, तर मुलांना म्हणा आम्हाला काही घेऊन झोपावं लागेल. मग एकच पर्याय राहिलेला आहे.
म्हणजे सरकारला तेव्हा जाग येईल का?
तेव्हा कारण का तुम्ही एका तर सर्वांना तुम्ही तसं करता तर कोण पोट भरणार सांगा तुम्ही?
बरोबर.
अन्न ते बी फेकावं लागतं. मग त्या मुलांना काय खाऊ घालायचं आम्ही?
हा, आणि ते पण तुम्ही विकत घेऊन येतात ना, आणि मग त्याच्यानंतर ते भिजत घाल.
माती विकत घेऊन घ्यायचं माणूस. आणि किती धंदा होतो? काल तर खोटं असेल तुम्हाला 150 रुपये धंदा मी केला. काय मुलांना खाऊ घालायचं आम्ही सांगा?
काय 150 रुपयामध्ये काय चालणार? एवढी महागाई वाढली,
काय होणार आहे? लांबून आले का लगेच सांगतात गाडी आली चला पळा, काटा घेऊन जातात, वजन घेऊन जातात, वस्तू घेऊन जातात. आम्ही जगायचं कसं करणार?
एकटी लेडीज कसं काय घेऊन एवढी पळणार ना?
त्यांना पण लेटर देऊन झालं, मुलांचं पण दाखवून झालं. तर खोटं असेल आमची शेजारच्या बाईला विचारतं बाबा खोटं असेल ते पण नाही आहे. मग आम्ही जगायचं कशावर सांगा तुम्ही?
भाजी भरायला पैसा पाहिजे, कटोर आणायला पैसा, पण तो आणायचा कुठून?
बरोबर. आणायचं
मग शेवट मुलं उपाशी राहतील ना आमचे. चोरी केली तर चोरी करतायत, कुठे काय केलं का ते करतायत.
परत हा
बाई कशी गेली तेवढी तुम्ही म्हणता की बाई तशी जगते, मग जगू कसे आम्ही लोक? कसं जगायचं? तुम्ही आम्हाला जगण्याचा पर्याय द्या काय, तर मग आम्ही करू ना, ते करू शकतो आम्ही.
पर्याय द्या. बरोबर, हा बरोबर आहे, करू शकतो.
पण तुम्ही तो पर्याय देत नाही आम्हाला, तर जगायचं कसं आम्ही लोकांनी?
काय बोलणार तुम्ही?
हमारा आइसक्रीम का धंधा है और मेरी तरह यहाँ पे आए हुए सारे लोग दुखी है, सारे लोगों का कैपेसिटी नहीं है, इसके लिए रोड पे धंधा लगाते हैं।
हाँ,
रोड पे धंधा नहीं ले सकते।
नहीं ले सकते ना,
अभी हमारा कोई भी ऐसा, अगर हम अगर कैपेबल होते तो हम खुद गाले में बैठते, हम क्यों रोड पे खड़े रहेंगे।
बरोबर. आप कितने साल से आइसक्रीम का दुकान?
हम लोग यहाँ से 15 साल से आइसक्रीम में है, ठीक है।
ओके, हाँ,
लेकिन अगर सब कैपेबल आदमी अगर इधर नहीं अगर होएगा तो आएगा, उसकी क्यों जरूरत है उसको?
सबके मतलब एक आक्रोश है, मतलब कि
हाँ? आक्रोश ही है ना, क्योंकि सबका जीवन यहाँ पर नहीं उससे चल रहा है। घर घर में घर बच्चे पढ़ते हैं, स्कूल का खर्चा कितना कमाता है इंसान रोड से, स्कूल के हाँ, अभी ये कम से कम महीना 1.5 महीने से ऐसे ही चल रहा है और पहले भी हो रहा है, ऐसा ही चल रहा है कंप्लीट।
बराबर है. कितने दिन हुए, कितने दिन हुए?
मतलब कि हर 1-2 महीने में ऐसा चलता रहता है। अभी ज्यादा चल रहा है, अभी 20 दिन से लगातार कंटिन्यू चल रहा है। अभी कंटिन्यू हमारा धंधा ही नहीं लग रहा है, हम रोज क्या खाएंगे?
कंटिन्यू चल रहा है,
अभी हमारा घर परिवार कैसे चलेगा? हम हमारे बच्चों को क्या खिलाएंगे?
बराबर है,
कहाँ से स्कूल की फीस भरेंगे? हर आदमी आया हुआ यहाँ पे आया हुआ सारा दुखी है, इसके लिए आया हुआ है।
सब बराबर
सबको अपना घर परिवार चलाना है।
चलाना
अगर इतना हमारी कैपेसिटी होगी तो हम क्यों आएंगे?
आहे, बराबर.
हम खुद गाले में बैठेंगे आराम से।
हाँ,
उसको शौक है, हर इंसान को ऐसा दुखी जिंदगी जीने का कोई नहीं है, लेकिन कैपेसिटी नहीं है, इसके कारण रोड का धंधा कर रहे हैं।
नाही. आपण आत्ताच बघितलं का जे इथे फुटपाथवर आहेत, कोणी फळ विकतात, कोण वडापाव, कोणाचं मोमोजचं दुकान आहे, कोण कडधान्य हे करतात, त्यांचा एक आक्रोश आहे. कित्येक कोणाला 30 वर्ष झाल्यात, कोणाला 40 वर्ष झाल्यात, कोणाच्या घरी एकच करता आहे, कोणाच्या घरी आई वडील नाही आहे, त्याच्यावर संसार चालतो. आणि आत्ताच नगर परिषदेच्या गाडी येतात आणि गाडी काहीही विचार न करता त्यांच्या गाड्या घेऊन जातात आणि ह्यांचा संसार उद्ध्वस्त पडला. खरोखरच ते बोलत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत होते की आमचा संसार चालणार कसा. हा एकच दिवस नाही, गेल्या महिनाभरापासून हेच चालू आहे. नगर परिषदेने ह्यांना ह्यांची एकच मागणी आहे का नगर परिषदेने ह्यांना चांगली जागा एक निर्माण द्यावी का जेणेकरून हे जेवढे आहेत तेवढे एक ठिकाणी बसतील आणि त्यांचा उदरनिर्वाह चालेल, हीच त्यांची एक मागणी आहे. तर खरंच बघूया आता नगर परिषद ह्यांची मागणी पूर्ण करते की खरंच अर्धे तर असं बोलतात आहेत का आम्ही आता सुसाईड करावं का, म्हणजे जेव्हा कोणी काही चुकीचं पाऊल उचलल्यानंतरच शासनाला जाग येईल का? खरंच काहीही चुकीचं पाऊल न उचलण्याच्या अगोदरच नगर परिषदेने ह्यांची मागणी पूर्ण करावी, हीच ह्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेतारस, News Police Reporter, Palghar.